उन्हाळ्याच्या सीझनमध्ये कूल आणि क्लासी लुकसाठी ट्रेंडी लिनन फॅब्रिकच्या सुंदर साड्या घाला. प्रत्येक जण म्हणेल, किती सुंदर साडी आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लोकांना बांधणी प्रिंट देखील खूप आवडते. यात फक्त भारी साड्यांचा समावेश नाही, तर तुम्ही हलक्या आणि कमी कामात बांधणी प्रिंटमध्ये लिनन फॅब्रिकमध्ये देखील मिळवू शकता. या उन्हाळ्यात अशा प्रकारची टाय डाय लिनन फॅब्रिकची साडी नेसण्यास सोयीस्कर तर असेलच, शिवाय ती क्लासीही दिसते. टिश्यू साड्या आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्हाला ट्रेंडी साड्यांमध्येही चांगल्या फॅब्रिकच्या साड्या हव्या असतील तर तुम्ही लिनन फॅब्रिकमध्ये अशा टिश्यू फॅब्रिकच्या साड्या खरेदी करू शकता. हँड ब्लॉक प्रिंट साड्या देखील लिनन फॅब्रिकमध्ये अतिशय सुंदर आणि चांगल्या डिझाईनमध्ये येतात. तुम्ही रोजच्या पोशाखापासून ते ऑफिसपर्यंत सर्वत्र त्या परिधान करू शकता. कार्यालयीन पोशाख असो किंवा कोणत्याही कार्यक्रमासाठी या प्रकारची सुंदर अजरक प्रिंट साडी तुम्हाला सर्वांच्या पसंतीस उतरेल. अशा कलमकारी साड्या ऑफिस इव्हेंट्स आणि फंक्शनसाठी खूप सुंदर दिसतात आणि गर्दीच्या मेळाव्यात उत्कृष्ट दिसतात. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील सुंदर अशा लिनन साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.